नाही आहे हे आपण सगळे मान्य करतो. जर असं काही आढळलं असेल तर नक्कीच आपण त्यांच्यावर जी कारवाई करायची ते कारवाई करूया.
6 महिने झाले सर आता या 6 महिने.
आणि हे सगळं बघा, आता जे झालं गेलं त्याच्यावर मी काय बोलू इच्छित नाही, पण आता पुढे जाऊन जे आपल्याला पुढचं फ्युचर काय करायचं, आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की गोदावरी नंदिनी जे नाशिक शहरातून जे दोन महत्त्वाच्या नद्या जातात ह्या कशा सुजलाम सुफलाम करायच्या, ह्या अनुषंगाने आज आम्ही ॲक्शन प्लॅन तयार केलेला आहे आणि त्याची अंमलबजावणी ॲक्शन
अरे तो ॲक्शन प्लॅन सांगा ना आम्हाला. ॲक्शन प्लॅन काय आहे सांगा.
काय त्याच्यामध्ये?
प्लॅन महानगरपालिकेचे मी तेच बोलतो की मॅडम तुमच्याबरोबर ते शेअर करतील की ते नाही
नाही, महापालिकेचा ॲक्शन प्लॅन माहिती. प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष म्हणून काय झालं आजच्या बैठकीत?
आजच्या बैठकीत त्यांनी ते ॲक्शन प्लॅन जो तयार केलेला आहे त्याचा आम्ही आढावा घेतलेला आहे. कारण ॲक्शन प्लॅन ही महानगरपालिका तयार करते. ॲक्शन प्लॅन प्रदूषण त्याच्यामध्ये काय त्यांची आमची मदत लागली तर आम्ही त्यांना नक्कीच गाईड करतो, सजेस्ट करतो.
मग आम्हाला हे सांगा की प्रदूषण नियंत्रण मंडळ काही फंडिंग करू शकतं का महापालिकेला? नेमकी भूमिका काय प्रदूषण नियंत्रण? कारण तेव्हा असं आहे की प्रदूषण नियंत्रण मंडळ इथले जे सॅम्पल आहेत ते व्यवस्थित कलेक्ट करत नाही. कॉर्पोरेशननी जर समजा सांडपाणी सोडलं असेल त्यांच्यावर ॲक्शन घेत नाही. म्हणून आम्हाला प्रश्न पडला आहे, बोर्डाचे अध्यक्ष म्हणून आज तुम्ही बैठक घेतल्यानंतर महापालिकेला काय देऊ केलं?
म्हणून आज बोर्डाचे अध्यक्ष म्हणून मी आज महापालिकेने काय काय त्यांचे काय काय काम केलेलं आहे ते कामाचा आढावा घेणार. हेच आमचं काम आहे प्रदूषण नियंत्रण मंडळ म्हणून.
ओके.
कुठल्याही नगरपालिका महानगरपालिका कशा पद्धतीने काम करताय, काय काय काम करताय त्याचा आढावा घेणं आणि जर आज चुकीचं काम कुठे आढळलं तर त्यांची कानउघडणी करणं आणि त्यांना दंड करणं हेच आमचं काम आहे.
साहेब, महापालिकेच्या
आणि जर गरज पडली तर नक्की जमिनीवर जाऊन सुद्धा आम्ही काम करतो आणि तशीही आमची तयारी आहे.
साहेब,
पण मला असं वाटतं की प्रत्येक महापालिका असो, महानगरपालिका असो, नगरपंचायत असो की कुठलीही असो, हे सक्षम आहेत त्यांच्या त्यांच्या स्तरावर काम करण्यासाठी.
नाही, याच्यात विषय असा आहे.
सगळं माहीत आहे, तर त्याच्यात म्हणजे आपण असं नाही सांगू शकत की हा खरं की खोटा, पण जे स्थिती आहे ते सर्वांना माहीत आहे. त्या इम्प्रुव्हमेंटसाठीच आता एवढी प्लॅनिंग केलेली आहे, आपले काम सुरू होत आहे, तर आता आपण काम होऊ देऊ, त्यानंतर जर तुमची काही हे राहिली तर आपण बघू. म्हणजे सो it solution आपण काढू.
नाही मॅडम, तुम्ही महापालिकेचा विषय आम्हाला प्रदूषण नियंत्रण मंडळ काय काम करतं नाशिकमध्ये?
प्रदूषण नियंत्रण मंडळ, मला सांगा, तुम्ही एवढे सगळे ज्येष्ठ पत्रकार इथे बसले, ह्याच्या अगोदर अशी कुठली संलग्न बैठक झालेली का?
प्रदूषण नियंत्रण मंडळ इंडस्ट्रीमधून येत आहे. म्हणून तर तुम्हाला एवढे प्रश्न आहे ना, कोणी येतच नव्हतं ना.
झालेली का? नाही, झालेली का? नाही, म्हणजे पालिका आणि बोर्ड हे एकत्र कधी एका टेबलवर बसून, प्लॅटफॉर्म बसून कधी चर्चा केलेली का?
प्रदूषण नियंत्रणावर नियंत्रणच नाहीये कोणाचं.
सर तुम्ही ना बरं का, तुम्ही समजून बरं का,
नाही, कधी केलेली का?
वडील असताना झालेली.
तर ही नाही, कधीच नाही झाली,
हो, इथे
नाही, तुम्ही पहिले समजून घ्या.
कधीच नाही झाली.
तुम्ही पहिले
म्हणून ही सुरुवात आहे.
प्रदूषणाचा विषय आजचा नाही आहे सर, एक मिनिट.
ही सुरुवात, एक मिनिट, मला पूर्ण करू द्या.
प्रदूषणाचं नाही ना सर.
बघा, ही सुरुवात आहे, ही माझी फर्स्ट आणि लास्ट नाही आहे. रेग्युलर आमचं रिव्ह्यू होत राहील. तर त्याच्यामध्ये कुठे आढळलं तर काही गोष्टी नियमाप्रमाणे किंवा प्लॅनप्रमाणे होत नाही तर आम्हाला कानउघडणी सुद्धा करता येते, आम्हाला दंड मारता सुद्धा येतं. बघा, अगोदर जे प्रेमाने करता येईल ते प्रेमाने करू.
सर आता तुम्ही किती वर्ष अध्यक्ष असणार आहे?
Ramdas kadam साहेबांनी घेतलेली बैठक.
परत अध्यक्ष.
कमला हात आ रहा तेरा.
नमस्कार. आज रोजी माननीय Siddhesh Kadam साहेब जे MPCBचे चेअरमॅन आहेत, ते आज नाशिक मनपाला आले आणि त्यांची पूर्ण टीमने इथे येऊन जे आपले पॉल्युशन निगडीत जे विषय आहे त्याबाबत आढावा घेतला.
कमला हे कमलाकर, हे हात आ रहा ना.
तर आमचे जे आढावा होता ते मोस्टली तीन मोठे विषयावर आम्ही त्यांना पूर्ण सगळी माहिती दिलेली आहे. त्याच्यात एक आपला जे घनकचरा व्यवस्थापन एक विभाग असतो, त्याच्यात सगळं वेस्ट कलेक्शन, सेग्रिगेशन आणि त्यानंतर त्याच्यावर जे आपण विल्हेवाट लावतो, जे ट्रीटमेंट करतो आपल्या खत प्रकल्पमध्ये, त्याबाबतची पूर्ण माहिती दिली आणि कसं आपला पूर्ण जे वेस्ट सेग्रिगेशनपासून वेस्ट ट्रीटमेंटपर्यंत आपलं जे काम सुरळीत चालू आहे. त्याच्यात आमची एक दोन काही रिक्वायरमेंट्स पण होती जे आम्हाला शासनाकडनं जे हवे आहेत, जसं की आपल्याला आता तिथे जे लेगसी वेस्ट आहे त्याच्या आम्हाला बायो मायनिंग करून मग त्याचे पण ट्रीटमेंट करायचे आहे, सो that आपली जागा मोकळी होते. त्याबाबत आम्ही साहेबांना रिक्वेस्ट केलेली आहे की शासनाकडून आम्हाला त्यासाठी जर काही फंड्स दिले तर ते पण आम्हाला करता येईल. तसाच आपला दुसरा विषय जो होता NCAP बाबत साहेबांनी रिव्ह्यू आज घेतला. त्याच्यात आमचे जे काम चालू आहे आणि प्रगतीपथावर आहे त्याचा आम्ही पूर्ण आढावा दिला आणि सूचनाप्रमाणे आता आपण लवकरात लवकर पुढचे 10-15 दिवसात ते काम पूर्ण करू आणि मग त्याचे financial as well as physical progress जे आहे ते 100% अचीव्ह करू. तसाच STP बाबतचा एक मेजर जे आज मुद्दा विषय निघाला, त्याच्यात सगळे जे नाले आहे जे गोदावरीला मिळतात आणि नाल्यांचं पण इन्सिटू ट्रीटमेंट जे करायचे आपल्याला, तिथे ते टॅप करायचे, कुठे आपल्याला सिवरेज ट्रंक बांधायचे, ते सगळं जे आमचं नियोजन आहे आम्ही आज दाखवलेलं आहे.
कमला
आणि त्याच्यात आम्हाला अजून काय काय हवे आहे, जसं आता आम्ही गोदावरीवर STP करतोय, पण बाकीचे जे नाल्यांचं ट्रीटमेंट आहे ते इन्सिटू ट्रीटमेंटसाठी आम्ही एक प्रपोजल DPR करून तयार करून MPCBला देणार आणि मग त्याच्यावर जे काही नेचर NPS solutions आम्ही काय प्रपोज करणार, काय इन्सिटू STP propose करणार आणि काही अजून इंटरसेप्शन आणि डायव्हर्जन प्रपोज करणार. तर पूर्ण तो DPR जे आहे ते आम्ही MPCBला देऊ आणि जर त्यांच्याकडनं आम्हाला काही मदत मिळाली, त्यांनी स्वतः जरी केला किंवा आम्हाला मदत केली तर तो पण एक नाशिक शहरासाठी खूप मोठी त्यांच्याकडनं मदत होईल. अशा प्रकारचे विषयावर आज मोठा आपला डिस्कशन झालं आणि आज साहेबांचे जे काही हे होते की सिंगल यूज प्लास्टिकबाबत पण आपल्याला अजून थोडी कडक कारवाई करायची, त्यासाठी त्यांनी काही स्ट्रॅटेजी आम्हाला सांगितले तर ते आम्ही नक्कीच वापरू आणि बेस्ट रिझल्ट जे होईल ते आपण त्याच्यात लावू. Thank you sir. आता आम्ही साहेबांना पण रिक्वेस्ट करते ते आपल्याला ॲड्रेस.
आज तुम्ही नाशिकमध्ये आलेला आहात, वेगवेगळ्या विभागांचा आढावा घेताय. अगोदर आपण आपल्या काही विभागाच्या अधिकाऱ्यांचा आजला आढावा घेतला, आता घेतला.
लगा देना है भाई, इस पे लगा देना है भाई.
नेमक्या काय काय त्रुटी गोदावरी प्रदूषण असेल किंवा इतर प्रदूषणाच्या बाबतीत आपल्याला समोर पाहायला मिळाल्या?
लगा ना
मला वाटतं आपण सुरू करायच्या अगोदर आयुक्त मॅडमच आपल्याला डिटेलमध्ये माहिती देतील की काय संदर्भात आपण ही मीटिंग होती आणि नंतर मग आपण प्रश्नोत्तर करूया.
समोर सर. कमलाकर.
ओके.
खूप सारखा लागतो.
ते घ्यायचं का?
हो, स्टार्ट.
हाँ, सॉरी. ए कमल, मेरा बूम वो साइड रखना आवाज के लिए. R N O, R N R N O, R N R N O. हाँ, आगे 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 सर, आगे और आगे आगे आगे, हाँ, आगे आगे, हाँ, बस ठीक.
रेडी का?
आहे ते नक्कीच मार्गी लागतील. जसं मॅडमनी आताच तुम्हाला सांगितलं की आपण महत्वाचे 4 मुद्द्यांवर आज ही चर्चा झाली. सर्वप्रथम जो घनकचराचा विषय आहे, तर एक चांगला मॉडेल इथे बघायला मिळाला. त्याच्यातून एक उल्लेखून जे ते नवीन इनिशिएटिव्ह सुरू करतायत ते एक जे आहे काट, म्हणजे ती हातगाडी असते, म्हणजे प्रत्येक स्लम पॉकेटमध्ये घनकचरा कसा कलेक्ट करायचा, तर त्या अनुषंगाने त्यांचे काही चांगल्या आयडियाज आहेत, त्याची सुद्धा अंमलबजावणी ते लवकर लवकर करणार आहेत. त्याचबरोबर त्यांचा जो एक लेगेसी वेस्टचा जो विषय आहे, लेगेसी वेस्टचा तसा काहीच नाही आहे त्यांच्याकडे, ऑलरेडी बायोमायनिंग झालेलं आहे. म्हणजे तेही चांगला उपक्रम आहे की त्यांच्याकडे लेगेसी वेस्टच नाही, म्हणजे जो काही घनकचरा जमा होतो तो पूर्णतः सगळा ट्रीट होतोय, ते एक चांगली उपाधी आहे. पण नक्कीच लेगेसी वेस्ट जी जमीन आहे ती जमीन आपण फक्त कचरा डंप करून ठेवायची, कव्हर करायची आणि नंतर जमीन ती नापीक करायची का, हा एक मोठा प्रश्नचिन्ह पूर्ण महाराष्ट्रभर आहे. तर त्याच्यासाठी बायोमायनिंगसाठी जे काय त्यांना मदत करता येईल ती नक्कीच बोर्डामार्फत आम्ही ती मदत त्यांना करू. दुसरा महत्त्वाचा विषय होता तो एअर क्वालिटी संदर्भात. तर एनकॅपच्या अंतर्गत ज्या काय त्यांनी प्रपोजल आहे की त्याच्यासाठी जे काही फंड्स लागतात, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की आज मला वाटतं 3 वर्ष झाली आपली महापालिका अजून बसली नाहीये, म्हणजे निवडणूक झाली नाही म्हणून ते एनकॅपचे फंड यूज करता येत नाही. पण त्याही त्याच्यामध्ये आम्ही त्यांना सूचना केल्या की जर फंड्सची एनकॅपच्या संदर्भात काही इनिशिएटिव्ह करण्यासाठी जर कुठे तुम्हाला फंडची गरज लागली तर आमच्याशी संपर्क साधा, आम्ही तुम्हाला ते फंड उपलब्ध करून देऊ किंवा मग आम्ही ते सुद्धा इनिशिएटिव्ह तुमच्यासाठी करण्यासाठी तयार आहोत. आपल्याकडे ऑलरेडी डस्ट क्लिनिंगचे व्हेकल्स आहेत, डीप क्लीन ड्राईव्ह मला वाटतं रेग्युलर सुरू असतो, त्या अनुषंगाने ऑलरेडी बोर्डाने 20 व्हेकल्स प्रोक्युअर केलेले आहेत. जर आम्हाला आपल्याकडून म्हणून प्रस्ताव आला तर नक्की त्यातल्या सुद्धा आम्ही व्हेकल्स तुम्हाला अरेंज करून देऊ. त्याचबरोबर दुसरा एक तिसरा जो महत्वाचा अजून एक विषय होता तो होता सिंगल यूज प्लास्टिकचा. तर बऱ्यापैकी इथे सिंगल यूज प्लास्टिकचं जे अवेअरनेस प्रोग्राम आहे हे सुरूच आहे, पण प्रत्येक वेळेला मी सगळ्यांना तेच आवाहन करतो की म्हणजे माझ्या मीडिया बांधवांना सुद्धा तेच आवाहन करतो की आपण आपली सुद्धा गरज आम्हाला त्याच्यामध्ये लागते. कुठली गोष्ट अलाउड आहे, कुठली गोष्ट नाही अलाउड आहे हे जोपर्यंत जनतेला कळत नाही तोपर्यंत आपण त्याच्यावर 100% मात करू शकणार नाही. आणि त्याच अनुषंगाने मी वारंवार तेच सांगू इच्छितो की आपण स्वतःपासून कधी सुरुवात करणार.
आज जर आपण बघितलं की आपले आजी आजोबा, आपले जे वयस्कर आहेत, ते अजूनही कापडी पिशव्या घेऊन भाजी घ्यायला जातात. पण आज आपण एवढे लेझी झालो आहोत माझ्यासकट की आपण आपली सोय कुठे बघतो की समोरचा पिशवी देतोय ना म्हणून आपण घेतोय. पण ते ना करता आपण स्वतःपासून सुरुवात करायची आणि त्याच्यासाठी मीडियाचा त्याच्यामध्ये फार मोठा सहभाग असतो अवेअरनेस करण्यासाठी, जनजागृती करण्यासाठी. आमच्या स्तरावर, पालिकेच्या स्तरावर ते करतातच, पण मीडिया सुद्धा त्याच्यामध्ये आमची त्यांना साथ लागते, आम्हाला त्यांची साथ लागते. त्याचबरोबर
असं असताना या अधिकाऱ्यांकडनं अशा पद्धतीचं चुकीचं जर तुम्हाला मिसगाईड केलं गेलं तर त्याला काय सोल्युशन आहे?
जर असं तर आम्हाला आढळलं आणि तर नक्कीच त्यांच्यावर कारवाई केली जाईल. पण नक्कीच त्यांच्यावर कारवाई केली जाईल.
नाही, आता तुम्ही व्हिजिट केली तरी आढळेल.
आणि गोदावरी आणि नंदिनी ज्या नाशिक शहरामध्ये ज्या दोन महत्त्वाच्या नद्या आहेत ह्या दूषित नसाव्या ह्या अनुषंगाने आपण काम करतो. त्या करताना जर कुठे आढळलं कोण चुकीची माहिती देते तर नक्कीच त्यांच्यावर कारवाई केली.
तुमच्या वेबसाईटवरती माहिती अपलोड केली जाते, ती माहिती आहे रेकॉर्डर वेगळी आहे.
असं काही नाही आहे. आपल्या जर कल्पना असेल तर एक असतं वॉटर क्वालिटी इंडेक्स. तर हे जे टेक्निकल गोष्टी आहेत जर आपण समजून घेतलं तर मला वाटतं की आपलं हे संभ्रम दूर होईल. आणि नक्कीच आम्हालाही कळतं की जर मिनरल वॉटर जेवढं जर पिण्यासारखं स्वच्छ पाणी असेल तर आपल्याला डोळ्यांचं दिसत नाही, आम्हाला तोही प्रश्नचिन्ह पडतो. पण शेवटी वॉटर क्वालिटी इंडेक्स जर आपण पाहिला, ही जे टेक्निकल बाजू आपण पाहिली तर ते सोडून जर कोणी जर चुकीची माहिती अपलोड केली असेल तर नक्कीच त्याच्यावर कारवाई होईल.
खाजगी लॅबचा रिपोर्ट वेगळा येतो, तुम्ही काढलेला वेगळा येतो.
बघा, खाजगी लॅब त्या कुठल्या टेक्नॉलॉजी यूज करतात, कशा पद्धतीने टेस्टिंग करतात, त्याचं व्हेरिफिकेशन कोण करतो, त्याची जबाबदारी आमची नाही.
आणि केव्हा टेस्टिंग होतं ना मान्सूनमध्ये कधी कधी काय
नाही मॅडम, तो वर्षभराचा रिपोर्ट महिन्याचा रिपोर्ट त्यांनी टाकलेला होता.
प्रत्येक नियमाप्रमाणे प्रत्येक महिन्याला त्यांना सॅम्पल घ्यायचा आहे. प्रत्येक महिन्याचा रिपोर्ट हा वेबसाईटवर अपलोड होतो.
नाही, पण प्रदूषण नियंत्रण मंडळाची प्रदूषण नियंत्रण मंडळाची स्वतःची लॅब आहे का?
त्याच्यामध्ये एक उल्लेख असा केलाय सर, गुड टू एक्सलंट असा रिमार्क त्यांनी दिलेला आहे, म्हणजे पाणी पिण्यायोग्य आहे.
गुड टू एक्सलंट म्हणजे काय?
मग जर
नियंत्रण मंडळाने काही प्रोग्रेस नाही केलं त्यात.
महाकुंभ संदर्भात आपण बघा, ते तर राज्य शासनाच्या स्तरावर ऑलरेडी त्यांची बैठक, त्यांची स्ट्रॅटेजी सुरू आहे. आम्ही सुद्धा त्याच्यामध्ये रिप्रेझेंटेटिव्ह आहोत. त्या अनुषंगाने जेव्हा तो फायनल आराखडा जेव्हा तयार होईल, मी वाटतं त्याच्यावर नंतर मी त्याच्यावर संभाषण करू शकेन. या स्तरावर ज्या प्रायमरी गोष्टी आहेत, आपल्याला माहिती आहे महाकुंभमध्ये आपण पाण्यामध्ये स्नान करतो, नदीमध्ये स्नान करतो, म्हणून ते बेसिक आहे. आम्हाला नदी कशी लवकरात लवकर स्वच्छ करता येईल ह्या अनुषंगाने आम्ही काम करतो.
महापालिका जे सांडपाणी सोडते नदीमध्ये, तर त्यावर काय तुम्ही म्हटलं की आढावा ऐकून घेता, परंतु वर्षानुवर्ष हेच चालू आहे.
इमिजिएट इफेक्ट काही होणार आहे का? With immediate effect.
आजच्या बैठकीमध्ये
आजच्या बैठकीचा फलित काय म्हणजे?
असा आहे ना, एक एकच एकच मिनिटं फक्त.
ऐका ना, आजचा
विषय असा आहे, वर्षानुवर्ष बातम्या होत आहेत, वर्षानुवर्ष महापालिकेच्या अधिकाऱ्यांना हे स्पॉट माहिती आहे. तुम्ही आता जाताना जरी स्पॉट बघितले, तुम्हाला रस्त्यात 10 स्पॉट आम्ही दाखवू शकतो. ही परिस्थिती सगळी उघड असताना मग ही लपवाछपवी का?
नाही, लपवाछपीचा विषय नाही. म्हणून एक विषय महत्वाचा मी सुरुवातीला पडून मॅडमनी त्याचा उल्लेख केला DPRचा, आणि त्याला आम्ही म्हणतो शॉर्ट टर्म अरेंजमेंट किंवा स्टॉप गॅप अरेंजमेंट.
आता काय आहे ना, जसं आपल्याला कुठे कुठे इन सिटू STP करायचे, कुठे साठी रिक्वायरमेंट आहे आमची पैशांची, ते आम्ही शासनाला कळवलेली आहे.
सुद्धा सीट
1001 कोटीची आमची रिक्वायरमेंट आहे, ते आम्ही फेज वाईज इम्प्लिमेंट करणार. आता पहिले फेजमध्ये 200-250 कोटी जर आम्हाला मिळाले तर मोस्टली प्रश्न आपला म्हणजे सध्याचा तरी सुटून जाईल आणि नंतर न्यूली डेव्हलप्ड एरियासाठी मग आपण फेज 2, फेज 3 असा प्लॅनिंग केलेली आहे.
मॅडम, CETP माहिती दिली का सर? CETP नाही गेल्या 30 वर्षापासून MIDC स्थापन झाल्यापासून जे रासायनिक.
गरज पडली तर जे जे इंडस्ट्रीज आहेत तिथं आम्ही ZLD करायला इन्सिस्ट करू.
मग नाशिकमध्ये प्रदूषण
म्हणजे त्यांना त्याच ठिकाणी त्यांना त्यांना त्याचं ट्रीट करावं लागेल आणि विदिन पॅरामीटर करावं लागेल.
सर, त्यालाच एक ऍड करतो याच्यापूर्वी.
WRI आहे, वॉटर रिसर्च इन्स्टिट्यूट, ते पूर्ण सर्वे करताय सगळे नदी नाल्यांचा गोदावरीसाठी. तर त्या सर्वेमधून जे काही निघेल आपल्याला की हे सॉल्युशन करायचे, मग आम्ही ते साहेबांना देणार आणि साहेबांनी आम्हाला ऑफर केलेलं आहे, ते आम्हाला हेल्प करतील. मग त्या प्रकारचा त्याला अजून 1-2 महिने लागेल, कारण की ड्राय वेदर फ्लोमध्ये पूर्ण पाहण्यासाठी थोडा मे पर्यंत चांगला सर्वे होतो. आपण चांगली करू.
मॅडम, मुळात अस्तित्वात असलेल्या STP plant मधलं जे पालिकेचे,
ती टेक्नॉलॉजी जुनी आहे, ते जुने आहेत.
हमला कर,
आता त्यांची काय पैसे खर्च करतात
मग त्याच्यावर पैसे खर्च करतोय ना आपण महापालिका.
नाही नाही, कसं आहे,
मग ते ना, म्हणजे ते ठेवावा तरी लागेल जोपर्यंत नवीन करत नाही. आज बंद करून थोडी.
आणि त्याच्यापेक्षा सिरियस मॅडम असं आहे की जे भाविक गंगेवर येत आहेत त्यांना आपण गटारीचं पाणी पाजतोय तरी
हमला कर.
नाही, कसं आहे, जे एक्झिस्टिंग त्यांचं जे STPs आहेत त्यांचा अपग्रेडेशन, मी तेच म्हणालो मॅडम तुमच्याशी जेव्हा ते त्यांचं जे प्लॅन आहे ते जेव्हा ते शेअर करतील तर तुम्हाला या सगळ्या प्रश्नांचं उत्तर भेटेल.
नाही सर, ऐका
मुळामध्ये
तरी सुद्धा
ना,
सर तयार करूनच STP plant म्हणजे त्यावेळेला जे बनवले ते चुकीचे होते असं आहे का?
नाही नाही, असं नसतं मित्रा, असं नसतं. STP प्लॅनचे काही गाईडलाईन्स असतात, त्या गाईडलाईन प्रमाणे त्यावेळेला STP तयार केलेली.
बोलो बोलो.
STP तयार झाल्यानंतर तेव्हा 30 BOD allowed होतं, आता बिलो 10 BOD आहे. त्याप्रमाणे त्यांनी अपग्रेडेशनचं ऑलरेडी प्रपोजल दिलेलं आहे, त्यांचं काम सुरू आहे.
sir, upgradation is a different issue.
आणि upgradation नाही नाही,
विषय असा आहे की जे सिवेजचं जो पाईपलाईन राहतात या मिटिंगच राहतात, प्रत्यक्षात कुठली कारवाई होत नाही या कंपन्यांवर आणि ते सगळं अनट्रीटेड पाणी जे आहे ते गोदावरीत मिसळलं जातं वर्षानुवर्ष.
सगळ्यात महत्वाचं, कुंभमेळा आला की ह्या सगळ्या 2 वर्षापूर्वी अशी चर्चा होतात तरी 2 कुंभमेळे केले. नमामी गोदा योजना राबवण्यात आली, सेंट्रलकडून फंडिंग आलं, अनेक दृष्टिकोनातून काहीतरी करावं.
म्हणून आता मी सुद्धा नवीन आहे, मॅडम सुद्धा नवीन आहे, आम्हाला एक संधी द्यावी तुम्ही, आम्ही बदल करून दाखवू
तेच तेच.
2 वर्षानंतर तुम्ही आम्हाला विचारा.
तुम्हाला.
ऐका ना सर, तुम्ही आता प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून आढावा घेतला असेल ना नाशिकचा, त्याची माहिती द्या ना.
आम्हाला विचारा, आम्ही बदल करून दाखवू तुम्हाला.
किती लोकांवर, हा मग किती लोकांवर कारवाई केलं?
नाशिक शहराचा घेतला,
आम्हाला प्रदूषण नियंत्रण, अहो सर,
कारवाई करणं हा हेतू नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेवा, कारवाई करणं हेतू नाहीये. जर कारवाईतून काय बदल घडला नाही त्याला काही अर्थ नाही. मी किती फाईन केलं त्याला काही अर्थ नाहीये. जर त्या फाईनमधून काही बदल नाही झाला त्याला काही अर्थ नाही.
मग तुम्ही कारखाने सील केलेत का?
तो माझा हेतू नाहीये.
सर, तुमचा नाही हेतू, ऐका, तुम्ही चांगला हेतू ठेवून पाहिजे, पण लोकांना शिस्त लावायचं तुम्ही सांगतात ना, आपल्यापासून शिस्त लागली पाहिजे.
लक्षात घेऊन घ्या. फाईन लावून कोणाला शिस्त लागत नाही.
अहो सर, मग सोल्युशन काय?
जर म्हणून सोल्युशन म्हणून सुरुवातीलाच बोललो, जर ह्याच्यामध्ये मला मीडियाची साथ, प्रशासनाची साथ आणि जनतेची साथ ही महत्वाची असते. जर ह्याच्यामध्ये बिहेवियरल चेंज जर करायचे असेल लोकांमध्ये तर जनजागृतीच्या माध्यमातून हा बिहेवियरल चेंज होतो.
अहो, कारखानदार ऐकत नसेल तर लोकांचा काय संबंध आहे याच्यामध्ये?
सगळ्यांना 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 ते लोकच आहेत ना, पण लोकच आहेत.
प्रदूषण लोक नाही करत आहे. ठराविक, हो सर, असं नाहीये, ठराविक कारखानदार करताय. तुम्ही बोर्डाचे अध्यक्ष म्हणून काही ऍक्शन घ्यायला लावली का? किंवा या लोकांनी काय केलंय सर? आम्हाला यांची जाणून घ्यायचंय प्रदूषण नियंत्रण मंडळाचं.
जर आम्हाला आढळलं असेल, जर एखादा कारखाना किंवा इंडस्ट्री किंवा मग इव्हन पालिका जर कुठल्याही नियमाचं उल्लंघन करत असेल तर त्यांच्यावर नियमाप्रमाणे कारवाई होतेच, ती मला सांगायची गरज लागत नाही.
ते तुम्हाला सांगितलं, आम्हाला नाही सांगत ना म्हणून.
त्यावेळेस न्यायालयाने खूप गाईडलाईन्स दिलेल्या आहे, महापालिकेला दिल्या आहे, एमपीसीबीला दिले, सर्वांना दिलेलं आहे.
दर महिन्याला विभागीय आयुक्तांची बैठक असते.
मग तेव्हापासून आता 2025 आलंय, एमपीसीबीने काय काम केलं त्या संदर्भात, काय काय उपाययोजना केल्या, विभागीय आयुक्तांना विचारा.
सर, तुम्ही ना कॉर्पोरेशनचा आम्हाला बोलायचंच नाही. आम्हाला एमपीसीबीच्या अध्यक्ष, एमपीसीबी काय काम करत हे तुमच्याकडून जाणून घ्यायचंय.
काय उपाययोजना केल्या त्यांनी सांगावं.
एमपीसीबी, ऐका ना, तुम्ही प्लॅस्टिकचा विषय सांगितला ना, प्लॅस्टिकच्या कारखान्यांवर कारवाई कोण करणार? कॉर्पोरेशन करणार आहे का?
हो,
बरोबर आहे. प्रदूषण नियंत्रण मंडळ काय करतं मग?
कॉर्पोरेशनला आम्ही सांगतो कारवाई करायला.
नाशिकचं एमपीसीबी काहीच काम करत नाही सर.
सर, बाहेरून जर प्लॅस्टिक तयार होऊन येतंय सर,
आम्ही कॉर्पोरेशनला,
तर तुम्ही करायचं
आमच्याकडे कारखानाच नाही ना
मित्रा
त्यांनी द्यावं काय माहिती त्यांची.
सर.
तुम्ही अगोदर ना तुम्ही नियमाचा अभ्यास करून घ्या, बरोबर? तुम्ही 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 नाही, ते माझं काम नाही.
सर, तुम्ही नियम सांगा, आमचा अभ्यास नाही.
आमच्या वेबसाईटवर सगळे नियम आहेत. जर त्याच्यावर जर तुम्ही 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 नियमाचा अभ्यास करून घ्या, बरोबर?
नाही सर, नाही, हे नाही, तुमच्याकडून उत्तर नाही अपेक्षित.
कोणाची काय जबाबदारी, तुम्ही एक पत्रकार आहात, एक पत्रकारच्या अनुषंगाने कोणाची काय जबाबदारी असते, कुठल्या अथॉरिटीची काय जबाबदारी असते, हे तुम्ही अगोदर स्वतःहून थोडा अभ्यास करून घ्या आणि नंतर तुम्ही प्रश्न विचारा ना.
सर, नाशिक महापालिका ग्रामीण भागातल्या कारखान्यावर ऍक्शन घेऊ शकतं का? सर सांगा ना, नाशिक महापालिका ग्रामीण भागामधल्या किंवा राज्यामधल्या अन्य जिल्ह्यांमध्ये जाऊन कारवाई करेल का?
कलेक्टर करू शकता, त्या त्या जिल्ह्यातले कलेक्टर करू शकतात.
कोणते कलेक्टर? त्या त्या जिल्ह्यात मी सर नाशिक महापालिकेने सांगतो, नाशिक महापालिकेत
नाशिक महापालिका जाऊ शकतात त्यांच्या हद्दीमध्ये कारवाई करायला.
कोणाच्या? सर
सर, विषय असा आहे जिल्हाधिकारी.
सर कधी करणार?
बाहेर जिल्हाधिकारी करतील.
सर, तुमची आता मीटिंग झाल्यानंतर
आपण सांगायची गरज लागत नाही की ह्याच्यावर कारवाई करा, त्याच्यावर कारवाई करा.
गॅप कम करो ना फुल.
नाही, कारवाई नाही, काय कारवाई केली यापूर्वी काय झालं ते सांगा ना सर.
पण ती कारवाई होत नाही सर. मुद्दा हाच आहे, प्रदूषण नियंत्रण मंडळाकडनं आजपर्यंत किती कारखान्यांना नोटीस पाठवली, कारवाई केली?
हा सर, सिंपल आकडे ना सर हे.
दुसरी गोष्ट, महापालिकेवर काय ऍटलीस्ट महापालिकेला एखादं पत्र तरी पाठवलंय का की तुम्ही सांडपाणी गोदावरीमध्ये सोडू नका, एवढं तरी केलंय का?
याचा दुसरा अर्थ होतो की प्रदूषण नियंत्रण मंडळ कारवाईच करत नाही.
तुम्ही आता प्लास्टिकचा जो मुद्दा उपस्थित
पावसाळी गटारी योजनेला
एक मला वाटतं एकेकाने जर प्रश्न विचारला ना तर
केला, उद्यापासून
सर, प्रश्न असा आहे,
त्याचं उत्तर मला देता येईल. जसं तुमचं म्हणणं आहे की
हा पहिले तर नोटीस.
काय कारवाई केली?
महापालिकेला आम्ही वेळोवेळी त्यांना कळवलेलं आहे. शेवटचं मला वाटतं मार्चच्या महिन्यामध्ये आपण त्यांना प्रपोज डायरेक्शन दिलेले आहे की तुम्ही काय कारवाई केली पाहिजे, काय त्याचं केलं पाहिजे. इन टर्म्स ऑफ जे तुमचा दुसरा प्रश्न आहे कारखानदारावर, यांच्यावर काय कारवाई केली आहे, तो त्याचा जो लेखाजोखा तुम्हाला पाहिजे तो लेखाजोखा द्यायला मी तयार आहे, देतो तुम्हाला.
सर,
सीटीपी साठी एक मिनिट, एक मिनिट.